आपल्याला आयुष्यामध्ये खूप काही अडचणी येतात. कधी अडचणी खूप खूप त्रासदायक होतात तर कधी सहज निघून जातात. तर आज आपण एक अशी एक कथा बघणार आहोत जी आपल्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन शिकवते. तर चला मी कथेला सुरुवात करते. एका गावात मध्यमवर्गीय कुटुंबात एक मुलगी राहत असते. तिचे आई बाबा दररोज कामाला जायचे. पाठीमागे तिला दोन बहिणी पण होत्या. शिक्षणासोबत ती घरातली सुद्धा कामं करायची. खूप तरबेज मुलगी होती. तिला खूप शिकून आपल्या आईबाबांना चांगले आयुष्य द्यायचे होते. त्यासाठी ती नेहमीच प्रयत्न करायची. असेच काही वर्ष निघून जातात आणि दहावीला ती चांगले मार्क घेते. नंतर ती 11वी 12वी सायन्सला ॲडमिशन घेते. 12वीनंतर तिला खूप शिकायचे होते, पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. तिला स्थळे येतात. तिला एवढ्या लवकर लग्न करायचे नव्हते. स्वतःच्या पायावर उभे राहायचे होते. नाईलाजास्तव लग्न करावे लागते, पण सासरी तिला पुढे शिकायला बंदी घातली जाते. तिचे शिक्षण अर्धवटच राहते. इच्छा असूनही ती पुढे शिकत नव्हती. या गोष्टीची तिला नेहमीच खंत खात असे. तिला खूप काही गोष्टी करायला आवडायच्या. दररोज नवीन प्रयोग करत असायची. तिची जिद्द तिला स्वस्थ बसू देत नव्हती. तिला नेहमी बोलले जायचे, घरात बसून काय काम आहे, एवढं शिकून तुझा काय उपयोग. पण ती नाईलाज होता. गप्प ऐकून घेण्याशिवाय तिच्याकडे पर्याय नव्हता. ती नेहमी छोटी मोठी कामे करायची. एक दिवस तिला समजले की ऑनलाईन काम करून सुद्धा आपण पैसे कमवू शकतो. मग ती ऑनलाईन काम करायचं आहे ते कसं करायचं हे शिकून घेते. असेच काही दिवस निघून जातात आणि ती आपल्या ऑनलाईन कामामध्ये हळूहळू पुढे जात होती. तिचे मन आता त्या कामात खूप रमले होते. तिला ऑनलाईन अनेक मित्रमैत्रिणी मिळाल्या, जे नेहमी तिला प्रोत्साहन देतात. तिला काहीही करून आपल्या स्वप्नांना पूर्ण करायचे होते. तिला नेहमी दुसऱ्यांची मदत करायला खूप आवडायचे, कारण तिला तिच्यासारख्या अनेक लोकांना आपल्याबरोबर सोबत पुढे आणायचे होते. दररोज तिला नवनवीन संकटांना सामोरे जावे लागत असत, पण ती न घाबरता प्रत्येक संकटावर मात करत पुढे जाते आणि बोलणाऱ्या सगळ्यांची तोंडे बंद करत ती दररोज निस्वार्थ सगळ्यांची मदत करायची. असेच काही दिवस निघून जातात आणि हळूहळू ती आपल्या स्वप्नांच्या जवळ जात असते. दिवस रात्र मेहनत करते, थांबत नाही. लोकांच्या बोलण्याकडे लक्ष न देता ती खूप मेहनत करते आणि एक दिवस असा येतो की तिच्या कष्टाचे फळ मिळते आणि ती उंच गगनात भरारी घेते आणि तिचे स्वप्न पूर्ण होते.
आपल्या आईबाबांना चांगले सुखाचे आयुष्य देते. मुलगी असूनही ती कधी आपली जिद्द सोडत नाही. संकटाशी नेहमी दोन हात करते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती लग्न झाले, घरचे नोकरी करू देत नाहीत, पुढचं शिक्षण घेता येत नाही म्हणून ती कधी रडत बसत नाही. हिमतीने आणि धाडसाने प्रत्येक संकटांना सामोरे जाते आणि सगळ्यांना चांगले जीवन जगायला प्रोत्साहन देते. खरं तर सलाम तिच्या या जिद्दीला, तिच्या निस्वार्थ मदतीला, कारण तिला जे ज्ञान मिळालं ते तिने स्वतःपुरते मर्यादित न ठेवता सगळ्यांना मदत केली आणि प्रत्येकाच्या आयुष्यात आनंद वाटला. म्हणूनच आज आपण मला या कथेतून तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की केव्हाही हार मानत रडत बसू नका. प्रत्येक संकटांवर मात करून जिद्दीने सामोरे जा, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात खूप सारे संकटे असतात. आपल्याला समोरचा माणूस कितीही मोठा दिसला, आपल्याला असं वाटतं त्याच्याकडे पाहून की त्याला कुठलंही दुःख संकट नाही, पण तसं नाही आहे. तो सगळ्या संकटांना सामोरे जात एवढा पुढे आलेला असतो. त्यामुळे प्रयत्न केव्हाच सोडू नका. एकदा हराल, दोनदा हराल, पण तिसऱ्यांदा तरी यश नक्कीच मिळेल. त्यामुळे खचून न जाता आयुष्याची दोन हात करायला शिका. आपल्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदला आणि मग बघा जादू काय होते ते. तर खरंच आपण बरोबर आहे की संकटां येतात, आपल्याला खूप अडचणी येतात, पण खरंच त्या परिस्थितीमध्ये रडत बसणं हे त्याच्यावर सोल्युशन नाही. तर आपण त्याच्यावरती सोल्युशन काढलं पाहिजे आणि जिद्दीने चिकाटीने आपण पुढे गेलो पाहिजे. तर मला माहीत आहे की जिद्दी आणि चिकाटी लोकच हा माझा व्हिडिओ बघत असतील, तर त्यांनी खरंच कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला ह्या व्हिडिओमधून काय बोध घ्यायला मिळाला. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका.